सुप्रभात. मी Avni, इयत्ता नववीची विद्यार्थिनी, आज आपणासमोर सावित्रीबाई फुले ही जी ह्यांची जीवनगाथा आपल्यासमोर मांडणार आहे. हिरा ठेविता ऐरणी, वांचे मारिता जोगणी, तोची मोल पावे खरा, करणीचा होय चुरा, मोहरा होय तोची अंगे, सूत न जळे ज्याच्या संगे, तुका म्हणे तोची संत, सोसी जगाचे आघात. सावित्री आई फुले. होय, सावित्री आई फुले आम्हा सर्वांना मातृत्वाचे वात्सल्य त्या अजूनही चैतन्यावस्थेतून देत आहेत. मित्र हो, माईचा जन्म कुठला, किती सालचा, कोणत्या गावातला आपणास माहीतच असेल. हे समजून मी ते न सांगता त्यांनी केलेल्या महत् कार्यांचा उगम कुठून झाला त्याच्या गंगोत्रीकडे पोहोचून त्यावर चिंतन मनन करून, अनुसंधान करून मला जे थोडं काही समजलं, आकलन झालं व त्यातलं मला जे थोडं काही सांगायला आवडेल व कदाचित तुम्हाला ऐकायलाही आवडेल असे मला काही सांगावंसं वाटते, त्याची अनुमती असेल अशी मी आशा करते. सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुलेंचं स्त्री शिक्षणाबाबतचं कार्य हे आतापर्यंतच्या प्रबोधनकारांनी केलेल्या महत् कार्यांची जर रत्नजडित माळ तयार केली तर त्या रत्नांच्या माळेत कौस्तुभ मणीचं स्थान मिळवेल असे मला वाटते. माईंचा तेज, माईचे त्याग, माईंचे तप, माईंची तळमळ, माईंची तितिक्षा अतुलनीय आहे. किती प्रकारे आपण माईंच्या जीवनाचे विश्लेषण करू शकतो. मला तर वाटतं की सावित्रीबाई फुले एक क्षितिज रेषा आहे. आता आपल्या हाताला लागली, गवसली असे म्हणे म्हणेपर्यंत ती कोसभर दूर जाऊन आपल्यासमोर उभी ठाकते. माईंच्या डोळ्यात एका महान भारताच्या स्वप्नाचं तेज होतं. एक असा भारत ज्या भारतात स्त्रियांचे जीवन हे एका सीमित चाकोरीबद्ध जीवनातून न फिरता स्वाभिमानाच्या उंच आकाशात आनंदाने मुक्तपणे विहार करणार असावं. स्त्रिया या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपापल्या पद्धतीने, क्षमतेने, शक्तीने, दिव्यत्वाने देशसेवेसाठी कार्यरत असाव्या. त्यांचे जीवन हे अधिक उत्तम, उन्नत आणि उदात्त व्हावं. देशसेवेसाठी फक्त पुरुषांच्याच तेजस्वी हाताचा स्पर्श नव्हे तर स्त्रियांच्या ओजस्वी हाताचा स्पर्श सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, हे माईंच्या दिव्य मनातून स्फुरलेले विचार होते. महाकवी सावरकर म्हणतात, ऐसे वर्तन पाहिजे केले की जे पसंत पडले संतांना, पण हेही तितकेच विदारक सत्य आहे, जेने संत व्हावे जग बोलणे सोसावे. अंधरूढीच्या, अंधश्रद्धेच्या आणि जुने ते सोडून नवे ते धरून अशा बाष्कळ बडबडीला सर्वस्वी जीवन मानणाऱ्या आमच्या प्रतिगामी समाजाला हे क्रांतिकारक कार्य सोसवेल तरी कसे? तेच जे आमच्या माईंच्या वाट्याला आलं, बाबांच्या वाट्याला आलं, ज्ञानेश्वर माऊलींच्या वाट्याला आलं, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वाट्याला आलं. उपहास, उपमर्द, अवहेलना, उपेक्षा, वंचना. पण माझ्या देशाची माती ही बाकी जगापेक्षा वेगळी आहे. इथली माणसं अद्भुत विलक्षण आहेत. ज्ञानेश्वर माऊलींना समाजाने त्रास दिला तर दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाव असे म्हणत ज्यांनी छळ केला त्यांच्यावरच पहिली कृपा केली. सावरकरांना छळलं तर मी आता जे सांगतो ते ह्या समाजाला पुढच्या दहा वर्षांनी पटेल आणि दहा वर्षे थांबण्याची माझी सिद्धता आहे. या समाजावर माझे नितांत प्रेम आहे असे म्हणत समाज सुधारण्याचे कार्य अखंड चालू ठेवले. त्याच त्याचप्रमाणे माईंना बाबांना छळलं तर नियती तिचे काम करो, मी माझे करत राहणार असे म्हणत शेण चिखलाचा वार सोसत अजून तेजस्वी चेहऱ्याने आपले कार्य अटळपणे, खंबीरपणे चालू ठेवले. की तोडीला तर फुटे आणखी वेगाने, आणखी जोमाने, आणखी भाराने. आज माई देहरूपात नाही, पण त्यांच्या त्यागातून तयार झालेल्या वृक्षाच्या मधुर फळांचा आस्वाद आजही माझ्या देशातल्या स्त्रिया घेत आहेत. आज देशाच्या राष्ट्रपती सुद्धा एक महिला आहे. जलसेना, थलसेना, वायुसेनेच्या मुख्य पदांवर स्त्रिया पुरुषांच्या सोबतीला काम करत आहेत. न्यायपालिका, शासन व्यवस्था, खेळ, प्रसारमाध्यम, वाणिज्य, शिक्षण असं कुठलेही क्षेत्र नाही जिकडे स्त्रिया पुरुषांपेक्षा कमी आहेत. स्त्रियांच्या जीवनात स्वातंत्र्याच्या, मुक्ततेच्या सूर्योदयाचे कारण म्हणजे माझ्या आपल्या महात्मा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले आहेत. पण स्वातंत्र्याच्या या जबाबदारीची जाणीव स्त्रियांना असणे गरजेचं आहे. स्त्रियांनी सत्व आणि स्वत्व न गमावता कार्य केल्यानेच माईंना खरी श्रद्धांजली मिळेल. मित्र हो, दोन विद्यार्थिनींपासून केलेली सुरुवात आणि आतापर्यंतचे त्याचे यश पाहता मला ज्ञानेश्वर माऊलींची एक ओवी आठवते. ती ओवी म्हणून मी माझे उद्बोधन थांबवते. इवले से रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. नमस्कार.